विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज निवडणूक जी आहे ती जाहीर झालेली आहे. बारा जुलै रोजी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान जे आहे ते पार पडणार आहे. या अगोदर चार जागांसाठी शिक्षक आणि पदवीधर मुंबई, शिक्षक मुंबई पदवीधर कोकण शिक्षक कोकण पदवीधरसाठीची निवडणूक जी आहे ती या अगोदरच लागलेली आहे आणि सव्वीस जून रोजी ती निवडणूक जी आहे ती पार पडणार आहे. भाजपा आणि महाविकास आघाडीमध्ये थेट लढत जी आहे ती पदवीधर आणि शिक्षक निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र खरी लढत जी आहे ती किंवा खरी निवडणूक जी आहे ती या अकरा जागांवर जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. महादेव जानकर असतील, मनीषा कायंदे असतील किंवा शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील असतील, यांच्यासह अकरा आमदार जे आहेत त्यांचा कार्यकाळ सत्तावीस जुलै रोजी संपत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर बारा जुलै रोजी मतदान सकाळी नऊ ते चार या वेळेमध्ये चालेल आणि पाच वाजता त्याच दिवशी मतमोजणी जी आहे ती मतमोजणी होणार आहे. म ही जी निवडणूक असणार आहे विधान परिषदेची, आता आज निवडणूक जाहीर झालेली आहे, कदाचित निवडणूक ही बिनविरोध होऊ शकते अशी शक्यता देखील आहे. मात्र जर निवडणूक झाली तर ही विधान परिषदेची निवडणूक ही दोन हजार बावीसच्या इतिहासाची पुनरावृत्ती करणार का किंवा राज्यामध्ये पुन्हा राजकीय भूकंप घडवणार का, यावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेमध्ये माझ्या सोबत असणार आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, अकरा जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक आणि महाराष्ट्रात विधान परिषदेची निवडणूक झाली की काहीतरी मोठा भूकंप घडतो असा पयास जो आहे तो मागच्या दोन एक वर्षापासून पडताना आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे दहा जूनला राज्यसभेची निवडणूक झाली, तिथं भाजपाने सहावा कॅन्डिडेट जो आहे तो धनंजय महाडिकांच्या रूपाने निवडून आणला. राज्यामध्ये विधान परिषदेची निवडणूक वीस जून दोन हजार बावीसला झाली, भाजपानं आपला पाचवा कॅन्डिडेट असणाऱ्या प्रशांत लाड यांना निवडून आणलं. काँग्रेसचे जे पहिल्या पसंतीचे उमेदवार होते चंद्रकांत हंडोरे, त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. आता पुन्हा अकरा जागांसाठी निवडणूक.
संकेत, आपण बघतोय की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस मोठं सत्तांतर झाल्याचं आपल्याला माहिती आहे. कारण वीस जून दोन हजार बावीस मध्ये ज्यावेळी uddhavthackeray यांचं सरकार होतं त्यावेळी ज्यावेळेस पहिल्यांदा आधी राज्यसभेच्या निवडणूक झाल्या आणि राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये धनंजय महाडिक यांना पुरेशी मतं नसतानाही जे महाविकास आघाडीचे आमदार होते त्यांची काही मतं फुटल्या गेली आणि त्यानंतर आश्चर्यकारकरित्या धनंजय महाडिक हे राज्यसभेवर निवडून गेले आणि त्यानंतर कुठेतरी महायुतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्व काही अलबेल नाही असं दिसत होतं आणि त्यावेळी uddhavthackeray यांनी शिवसेनेच्या सर्व आमदारांची मातोश्रीवरती बैठक बोलावली आणि त्याच बैठकीमध्ये eknathshinde यांना कुठेतरी निर्णय प्रक्रियेमधून बाहेर ठेवण्यात आले अशी त्यावेळी चर्चा सुरू होती. आणि आपण बघतोय की विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या वीस जूनला आणि त्यानंतर जे आहे पहाटे एकवीस जून रोजी पहाटे eknathshinde जे आहेत ते बारा ते तेरा आमदारांसह सुरुवातीला सुरत मार्गे गुवाहाटी गेल्याचं आपल्याला दिसून आलं होतं आणि मोठं बंड जे आहे ते राज्याच्या राजकारणात झालं होतं आणि त्यानंतरचा जो इतिहास आहे तो आपल्याला सर्वश्रुतच आहे. अगदी त्यानंतर दोन वर्षाच्या नंतर परत एकदा राज्यामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि विशेष म्हणजे शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या जे चार जागा आहेत त्या चार जागांसाठी सव्वीस जूनला जी आहे ती निवडणूक होत आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या ज्या अकरा जागांसाठी जी निवडणूक होणार आहे विधान परिषदेच्या, त्या अकरा जागा ज्या आहेत ते विधानसभेच्या सदस्यांमार्फत जे आहे ते विधान परिषदेचे सदस्य हे निवडून जाणार आहेत. त्यासाठी बावीस जुलैला जी आहे ती निवडणूक होणार आहे. राज्याचं आपण जर बघितलं संकेत, विधान परिषदेमध्ये एकंदरीत अठ्याहत्तर विधान परिषदेचे आमदार असतात, त्यापैकी जवळपास बहुतांश जागा ह्या रिक्त आहेत आणि त्यासाठीच जी आहे अकरा जागांसाठी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती बारा जुलैला निवडणूक होणार आहे. जर आपण पक्षीय बलाबल पाहिलं तर सध्या विधानसभेच्या चौदा जागा ह्या रिक्त आहेत आणि ज्यामध्ये प्रामुख्याने आपण बघितलं ज्या ज्या चौदा जागा रिक्त आहेत त्यामध्ये दहा आमदारांनी जे राजीनामे दिलेले आहेत त्यामध्ये काँग्रेसचे सुनील केदार सुनील केदार यांना यांची आमदारकी विशेषतः आपण बघितलं तर ती रद्दच झालेली आहे. त्याबरोबर राजू पारवे हे काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे. अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिलेला आहे. प्रतिभा धानोरकर या ज्या आहेत त्या लोकसभेवरती निवडून गेलेल्या आहेत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून. त्यांनी भाजपाचे विद्यमान आमदार असणारे विद्यमान मंत्री जे आहेत मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव केलेला आहे. बळवंत वानखेडे हे सुद्धा लोकसभेवरती निवडून गेलेले आहेत. बळवंत वानखेडे यांनी जो आहे तो ज्या आपल्या नवनीत राणा आहे त्यांचा पराभव केलेला आहे. त्याचबरोबर प्रणिती शिंदे या सध्या आमदार होत्या, त्या थेट सोलापूरमधून त्यांनी राम सातपुते यांचा पराभव करत लोकसभेमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे त्या सुद्धा यांनी सुद्धा या पदाचा राजीनामा दिलेला आहे. वर्षा गायकवाड यांनी उत्तर मध्य मुंबईतून जे विधिज्ञ आहेत, ज्येष्ठ विधिज्ञ आहेत उज्ज्वल निकम यांचा पराभव केला होता, त्या सुद्धा आता लोकसभेवरती आहेत, त्यांची सुद्धा जागा रिक्त झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पारनेरचे आमदार आहेत निलेश लंके हे सध्या अहमदनगर लोकसभेवरून लोकसभेवरती निवडून गेलेले आहेत, त्यांची सुद्धा जागा रिक्त आहे. त्याचबरोबर संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभेवरती निवडून गेलेले आहेत, त्यांची जागा रिक्त आहे. आणि अर्थात रवींद्र वायकर हे शिवसेना शिंदे गटाकडून खासदार झाले. ह्या ज्या दहा आमदारांनी जे आहेत ते राजीनामा दिलेले आहेत आणि इतर चार जे जे आमदार आहेत त्यांचं निधन झालेले आहे, त्यामुळे चौदा जागा ह्या रिक्त आहेत. चौदा जागा जर बघितलं आपण, चौदा जागा रिक्त आहेत, त्याची जर आपण एक मायनस केलं, दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून जर चौदा जागा जर आपण मायनस केल्या संख्येत तर दोनशे ज्या चौऱ्याहत्तर अर्थात दोनशे चौऱ्याहत्तर जागा ह्या रिक्त आहेत. दोनशे चौऱ्याहत्तर पैकी अकरा जागा असं जर आपण काढलं तर अकरा जागांवरती जे उमेदवार निवडून जा, जाणार आहेत त्यापैकी पंचवीस जागाचा अर्थात दोनशे चौऱ्याहत्तर भागिले अकरा केलं तर जेमतेम पंचवीसचा आकडा येतो, जी फिगर जी आहे ती आमदार निवडून येण्यासाठी ही मतं जी आहेत ती गरजेची लागणार आहेत. पंचवीस मतं ही गरजेची लागणार आहेत. त्यानुसार जर आपण बघितलं तर भारतीय जनता पक्षाचे पाच जे आहेत ते आमदार निवडून जाऊ शकतात. त्याचबरोबर अर्थात शिंदेचे दोन आणि दादांचे दोन असे दोन आमदार निवडून जाऊ शकतात. तर त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये बघायचं झालं तर काँग्रेसचा एक आमदार हा विधान परिषदेवरती निवडून जाऊ शकतो आणि तर ठाकरेंची शिवसेना आणि पवारांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांच्या दोघांमध्ये असा एक जो आहे तो आमदार निवडून जाऊ शकतो. परंतु त्यांनी जर अधिकचे उमेदवार दिले तर घोडा घोडे मैदान हे जे जवळच आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्या ठिकाणी आमदार पळवापळवीच्या घटना ह्या घडू शकतात. जे ज्या प्रकारे दोन हजार बावीस मध्ये अर्थात दोन हजार बावीस मध्ये वीस जून दोन हजार बावीस मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे झालं, कारण त्यावेळी काँग्रेसचे जे पहिल्या क्रमांकाचे उमेदवार होते अर्थात चंद्रकांत हंडोरे त्यांचा पराभव झाला आणि दुसऱ्या पसंतीचे जे उमेदवार होते अर्थात भाई जगताप यांचा आपण विजय झाल्याचा आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यामुळं कुठे आणि त्यानंतर आपण बघतोय की मोठं राज्यामध्ये मोठं सत्तांतरही झाल्याचा इतिहास आहे. त्यामुळे आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या प्रकारे गेल्या वेळच्या विरोधकांनी बाजी मारली होती त्याच प्रकारे आता लोकसभेची निवडणूक निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत. राज्यामध्ये महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. अठ्ठेचाळीस जागांपैकी जवळपास एकतीस जागांवरती अर्थात विशाल पाटील हे महाविकास आघाडीकडेच आहेत, त्यामुळे एकतीस जागांवरती महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे. त्यामुळे आणि आता जेमतेम विधानसभेच्या निवडणूक आहे ऑक्टोबर महिन्यात आहे, जेमतेम तीन महिन्यांवरती निवडणूक आहे, त्यामुळे परत एकदा राज्यामध्ये काही धक्कातंत्र आपल्याला पाहायला मिळू शकतं का हे पाहणं आता विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मह-, महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यासाठी आता आपल्याला लवकरच बारा जुलैला जे आहे त्या संदर्भामध्ये निवडणूक सुद्धा पार पडणार आहे.
म्हणजे राजरत्न, आत्ताचं जे संख्याबळ आपण पाहतोय त्या संख्याबळानुसार महायुतीच्या नऊ जागा आणि महाविकास आघाडी म्हणून एक जागा जी आहे, दोन जागा ज्या आहेत त्या येणं अपेक्षित आहे. कोकण आणि शिक्षक साठीची जी निवडणूक आहे म्हणजे पदवीधर आणि शिक्षकसाठीची, ती तर सव्वीस जून रोजी होणार आहे. विधानसभेमधलं विधान परिषदेतलं जर आपण रिक्त संख्याबळ बघितलं तर एकवीस जागांचा आहे, कारण बारा जा राज्यपाल नियुक्त जागांचा जो प्रश्न आहे तो ऑलरेडी प्रलंबित आहे, त्याची सुनावणी जी आहे ती होताना पाहायला मिळते. राजरत्न, मागचा अनुभव पाहता दोन्ही पक्षांकडनं म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी पक्षांकडून अर्थात दोघांची कसोटी यामध्ये लागणार आहे, त्यामुळं बिनविरोधसाठी प्रयत्न केले जाऊ शकतात.
अ, संकेत, आता बिनविरोधसाठी प्रयत्न हे केले जाऊ शकतात असं तर मला तरी वाटत नाही. कारण त्याचं कारण आहे, कारण ज्या प्रकारे दोन हजार बावीस मध्ये ज्या प्रकारचं राजकारण झालं होतं आणि त्यानंतर आता काँग्रेसकडं आणि अर्थात काँग्रेस आणि शिवसेना uddhavthackeray असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट असेल यांच्याकडे गमवण्यासारखं काहीच नाहीये. जे गमवण्यासारखं आहे ते अर्थात भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि शिंदे गटाकडे आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आमदार पळवापळवी होऊ शकते याची दाट शक्यता आहे. कारण ज्या प्रकारे लोकसभेचे निकाल हे महाविकास आघाडीच्या बाजूने हे सकारात्मक आलेले आहेत, त्यामुळे आणि त्याचबरोबर ज्यावेळी आपण सगळ्या मतदारसंघाचं विधानसभेच्या मतदारसंघाचं विश्लेषण केलं होतं, ज्या प्रकारे लोकसभेचे निवडणूक निकीचे निकीचे निकाल लागले आणि त्या अनुषंगाने विधानसभेच्या निवडणुकीचं जे आपण विश्लेषण केलं त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी एकशे अठ्ठावन्न जागांवरती महाविकास आघाडी ही आघाडीवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि कुठेतरी राज्यामध्ये सत्तांतर होण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच्यामुळे त्यामुळे त्याचा कुठेतरी सकारात्मक इम्पॅक्ट जो आहे तो महाविकास आघाडीला होऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे काही आता काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी sharadpawar गटाचे जे आमदार आहेत रोहित पवार त्यांनी असं विधान केलं होतं की मोठ्या प्रमाणामध्ये दादाचे आमदार जे आहेत जे sharadpawar गटामध्ये येण्यात उत्सुक आहेत, त्याचबरोबर ठाकरे गटाचे सुद्धा ठाकरे गटामध्ये येण्यासाठी शिंदे गटाचे काही आमदार उत्सुक आहेत. तसं जर झालं तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये हा आमदाराच्या संख्येमध्ये बदल घडू शकतो आणि ठाकरेंच्या असतील किंवा काँग्रेसच्या असतील किंवा sharadpawar गटाचे आमदार हे निवडून येऊ शकतात. ज्या प्रकारे आपण बघितलं होतं की दोन हजार बावीसच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रसाद लाड यांच्याकडे मध्ये पुरेसा मतांचा कोटा नसताना सुद्धा प्रसाद लाड विजयी झाले होते. दुसऱ्या बाजूला धनंजय महाडिक हे सुद्धा विजयी झाले होते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये काहीही घडू शकतं. संकेत
राजरत्न, अशा ज्या निवडणुका असतात म्हणजे विधान परिषद किंवा मग राज्यसभेची निवडणूक, शेवटचा जो उमेदवार असतो म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर तिकडे असणारा सहावा कॅन्डिडेट जो होता विधा राज्यसभेतला संजय पवारांचा पराभव झाला आणि धनंजय महाडिक तिथे विजयी झाले.
धनंजय
महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर शेवटच्या क्षणी भाजपानं उमेदवारांचा कोटा जो आहे तो बदलला. उमा खापरेंना चार नंबरला घेतला आणि प्रकाश लाडना पाच नंबरला त्या निवडणुकीमध्ये घेतलं. मात्र काँग्रेसमधली जी मतं आहेत ती कुठेतरी फुटली गेली होती. चंद्रकांत हंडोरेंना जी मतं मिळणं अपेक्षित होतं पहिल्या पसंतीची ती मतं नाही मिळाली. चंद्रकांत हंडोरेंचा पराभव झाला आणि भाई जगताप तिथं काँग्रेसचे विजयी झाल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीतच शेवटचा जो उमेदवार असणार आहे त्यांच्याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे आणि गुप्त मतदान पद्धत असल्यामुळे कुठल्या व्यक्तीने कोणाला मतदान केलं हे अर्थातच कळणार नाही आहे. त्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुतींमध्ये जे अपक्ष आमदार आहेत त्यांना गळ घातली जाऊ शकते.
नक्कीच संकेत, कारण अपक्ष आमदार जे आहेत त्यांचं एक प्रकारे त्यांचं राजकारणाची पद्धत बघितली तर ते बघतात की सत्ताधारी म्हणजे कोणाची सत्ता आहे आणि भविष्यामध्ये कोणाची सत्ता येऊ शकते, या आधारावरती जे अपक्ष आमदारांची मतं ही अवलंबून असतात. जर आपण महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये बघितलं तर ज्या प्रकारे लोकसभेचे निकाल आले त्यामुळे हे जे अपक्ष आमदार आहेत ते महायुती बरोबर असतात का महाविकास आघाडी बरोबर असतात हे पाहणं महत्वाचं आहे. एका बाजूला राज्यात महाविकास आघाडीचं अर्थात महायुतीचं सरकार आहे, पण दुसऱ्या बाजूला राज्याच्या जे लोकसभेचे निकाल आहेत आणि विधान परिषदेची जी आकडेवारी आपण बघितली कोणत्या जागेवरती विधानसभेमध्ये कोण आघाडीवर असू शकतं त्यामध्ये सध्या तरी महाविकास आघाडी आघाडीवरती दिसतं. त्यामुळे हे जे अपक्ष आमदार आहेत ते आतापर्यंत त्यांनी आपले पत्ते उघड केले नाहीत की ते महाविकास आघाडीच्या बाजूने असतील किंवा महायुतीच्या बाजूने असतील, परंतु हे आत्ताच सांगणं हे खूप कठीण ठरणार आहे.
राजरत्न, आता ज्या पद्धतीने आपण पाहिलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि पर्यायाने महायुतीचा पराभव करण्यासाठी sharadpawar, uddhavthackeray, नाना पटोले अर्थात हे महाविकास आघाडीमधले जे तीन पक्ष आहेत ते एकसंध राहिले होते. विधान परिषदेची निवडणूकही महाविकास आघाडीसाठी महत्वाची आहे, कारण sharadpawar वारंवार सांगतायत की आता आपल्याला राज्य ताब्यात घ्यायचंय. महाविकास आघाडीचे नेते हेच सांगतायत की आम्ही महाराष्ट्रामधल्या जनतेने लोकसभेला जशी साथ दिली तसं विधानसभेलाही आम्हाला मिळेल. आणि बऱ्याचदा असं पाहायला मिळतं की विधान परिषदेचे आमदारही किंगमेकरच्या भूमिकेमध्ये सरकार स्थापनेमध्ये पाहायला मिळतात. त्या अनुषंगाने विधान परिषदेची निवडणूक ही जशी सत्ताधारी पक्षासाठी अर्थात महाविकास महायुतीसाठी महत्वाची आहे तशी ती महाविकास आघाडीसाठी महत्वाची आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये काही इंटरेस्टिंग घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात विधान परिषद निवडणूक धरून घडू शकतात.
संकेत नक्कीच घडू शकतात, कारण ज्यावेळी दोन हजार एकोणवीसच्या नंतरचं बंड झालेलं आहे आणि त्यानंतर दोन वर्ष झालेले आहेत, बरंच पुलाखालून खालून पाणी वाहून गेलेलं आहे. त्यामुळे बरेच आमदार हे ठाकरे गटामध्ये असतील किंवा sharadpawar यांच्या गटामध्ये येण्यास उत्सुक आहेत, कारण राज्यामध्ये सत्तांतर होऊ शकतं या दृष्टिकोनातून त्यांची व्यूहरचना आहे की आता जर आपण यांना जर मदत केली, अर्थात महाविकास आघाडीला मदत केली, तर आपल्याला ही त्या पक्षाची तिकीटं मिळू शकतात. या अनुषंगाने मतदान होऊ शकतं. कारण ही आपण बघतोय की ह्या ज्या लोकसभा विधान परिषदेच्या निवडणुका असतात किंवा राज्यसभेच्या ज्या निवडणुका असतात याच्यामध्ये गुप्त पद्धतीने मतदान होतं, कारण त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा व्हीप लागू होत नाही. कारण व्हीप ज्यावेळी प्रत्यक्ष मतदान होतं त्यावेळी व्हीप लागू होतो आणि ज्या आमदारांनी व्हीपच्या विरोधात जाऊन मतदान केलं त्यांची आमदारकी असेल किंवा खासदारकी आहे अशी रद्द होते. पण या निवडणुकीमध्ये तसं काही होऊ शकत नाही, कारण हे गुप्त पद्धतीचं मतदान आहे आणि त्यामुळे ह्या निवडणुकीत काहीही होऊ शकतं.
एकंदरीतच त्यामुळे जर आपण पाहिलं तर आजपर्यंतचा जर इतिहास पाहिला तर आपण सुरुवातीला जसं म्हटलं की शेतकरी कामगार पक्षाचे आमदार असणाऱ्या जयंत पाटील यांच्या आमदारकीची टर्म देखील या अकरा आमदारांमध्ये संपते. आणि आजपर्यंत जर आपण पाहिलं तर जयंत पाटील ज्या ज्या वेळी विधान परिषदेला उभे राहिले त्या त्यावेळी जयंत पाटील यांनी काही ना काही मताची किमया करून ते पुन्हा विधान परिषदेमध्ये एंट्री घेऊन थाटात त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे आमदार म्हणून बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. शेतकरी कामगार पक्षाचे सध्याचे तरी जयंतराव पाटील हे एकमेव आमदार विधान परिषदेमध्ये असल्याचं पाहायला मिळतं. आता जयंत पाटील काय किमया करतात मतांची हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि यासोबतच महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून नेमकं काय राजकारण केलं जातं आणि कोणत्या अपक्ष आमदारांना गळ घातली जाते, कारण हितेंद्र ठाकूरांपासून बच्चू कडूंपर्यंत, रवी राणांपर्यंत, राजेंद्र पाटील यड्रावकरांपर्यंत किंवा प्रकाश आवताडेंपर्यंत अनेक अपक्ष आमदारांची भूमिका जी आहे ती या सगळ्यामध्ये निर्णायक ठरत असते विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे आता अपक्ष आमदार कुणाच्या पारड्यामध्ये मतारूपी दान टाकतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. या सगळ्या बाबतचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या O T T प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.